Audio Jungle. Audio Jungle.
आदाब, नमस्कार, सत श्री अकाल, जय भीम मित्रांनो, मी सादिक शाह Badnera mandal News चॅनलसाठी आपले स्वागत आहे. पाहूया आजची बातमी. गुणवंत महाराज लाखनवाडी येथे जन्मोत्सव निमित्त भाविक भक्तांची मोठी गर्दी. चांदूर बाजार तालुक्यातील लाखनवाडी येथे एकोणीस सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्राने दैवत मानलेले संत गुणवंत महाराज यांची आज जयंती असल्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रातून भाविक भक्तांची मोठी गर्दी उसळली असून लाखनवाडी येथे मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी दिसून आली. यावेळी लाखनवाडी येथे भक्तांसाठी जेवणाची मोठी व्यवस्था करण्यात आली होती. तसेच पोलीस बंदोबस्त सुद्धा मोठ्या प्रमाणात लावण्यात आला होता. यावेळी येथे झुले, पाळणे, लहान मुलांचे खेळणे अशा बऱ्याच म्हणजे यात्रेचे रूप येथे गुणवंत महाराज जन्मोत्सवानिमित्त येत असते. तसे तर दररोज येथे भाविक भक्तांची मोठी गर्दी असते, मात्र जयंतीनिमित्त पूर्ण महाराष्ट्रातून भक्तांची मोठी गर्दी दिसून येत आहे. चांदूर बाजार येथून संदीप वानखडेची रिपोर्ट. पाहत रहा Badnera mandal News चॅनल. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
ते काळी पाहतो रे. ओय दादा, जाऊ दे. ओय दादा, जाऊ दे ते,
परिवार उभे आहे तो मागं नाहीच उभ्यात राजू, नका जाऊ देऊ.
जाऊ दे.
हा, कसं सर दर्शनाला आले राजू.
दोन मिनिट फक्त.
हा, काही वांधा नाही, काही विषय नाही, जाऊ दे.
घे घे बाई, जाऊ दे.
परिवार उभा, आमची फॅमिली उभ्यात ना मागं.
हम्म. काय घेतं ते बुद्धी का बा? थांब ना तसे. ओ थांब ना तसे, एक मिनिट. ते वळणी कर बाई. अ बाई, जा ना तू बाजूला. तिथं काय पूजा करून राहिले?
ना. हम्म. इकडे बाय बाय. हम्म. थोडं ना तिथं बसणं दादा, तिकडंच वा थोडेसे.
चलो गुणवंत गुणवंत गाते चलो, गुणवंत गुणवंत गाते चलो, गुणवंत गुणवंत गाते चलो.
मर मिटाते चलो, मर मिटाते चलो. जय जय चलो, जय जय चलो. गुणवंत गुणवंत जय जय गुणवंत, गुणवंत गुणवंत जय जय गुणवंत.
बस बस, मग घे, उतरून घे. हा, दे देऊन. काय करतो ते लागत ना ते.